ठाणे जिल्हा आणि शहापूर तालुक्यातलं ठुणे हे गाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा उत्सव जो भरतो, यात्रा उत्सव असतो, तो या गावचा उत्सव असतो. ज्या ठिकाणी आपण चालतो ही सर्वात मोठी व्यापारपेठ म्हणून समजले जाणारी व्यापारपेठ आहे. गोरोबा काका, संत गोरोबा काका यांचा इतिहास संपूर्ण विश्वाला माहीत आहे आणि तोच गोरोबा काकांचे अनेक वंशज ही जी आपण ज्या पेठेमधून आपण चालतो ही सर्वात मोठी बाजारपेठ. खूप आपल्याला जर आपण पाहिलं तर बाजूला आता हे आपण दिवसेंदिवस पुढे बांधकाम झालेलं जर बघायला मिळत असतं तर मात्र सर्वात मोठी बाजारपेठ समजणारं हे ठुणे गाव आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक परंपरांचा इतिहास दाखवणारा नवकेसरीच्या माध्यमातून हा स्पेशल रिपोर्ट. शहापूर तालुक्यातलं ठुणे गाव व्यापार आणि बाजारासाठी प्रसिद्ध असणारं पुरातन काळातील हे गाव आहे. संत गोरा कुंभार यांचे अनेक नातेवाईक इथे आहेत. मग कुंभार जाप असेल, कुंभार वीर असेल आणि अशा गावातील रहिवासी मंडळी आणि जुनाट आणि वर्षाणू आणि पिढ्यानी पिढी असणारी आपण याकडे वडीलधारी माणसं आहेत, माझ्याबरोबर काका जोडले आहेत. काका, काय वाटतं आपल्या गावाबद्दल? कारण हे गाव आहे ते इतिहासामध्ये जरी नोंद नसेल तर मात्र ह्या गावाचे संस्कार आणि परंपरा आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. काय वाटतं?
आमच्या माहितीप्रमाणे हे ठुणे हे गाव, हे या गावामध्ये पूर्वी गोरोबा म्हणजे गोरे आडनावाचे माणसं कुंभार हे या गावामध्ये राहत होते. या गावाला 1982 पूर्वी म्हणजे गोऱ्याचा पाडा हे महसुली रेकॉर्डप्रमाणे हे नाव होतं आणि 82 नंतर हे ठुणे बुद्रुक असे हे नाव या गावाला झालेले आहे. यापूर्वी इथे यात्रा उत्सव फार पूर्वीपासून इथे होत आहे. इथे चांगले 12 बलुतेदार म्हणतात त्या प्रकारचे लोक इथे राहायचे.
18 पगड आणि 12 बलुतेदारांचं हे गाव आहे.
हां, राहायचे. आणि त्यावेळेला हे व्यापाराच्या दृष्टीनं म्हणजे पूर्वी लोक बाहेर जात नव्हती, त्यामुळं यात्रा उत्सव हे म्हणजे इथे या निमित्ताने खूप मोठा असं म्हणजे पुण्याचे व्यापारी यायचे, कल्याणचे व्यापारी यायचे, शहापूरचे व्यापारी भांड्याचे यायचे, किराणा या प्रकारची म्हणजे सगळ्या प्रकारचं म्हणजे जे जीवनावश्यक बाबीचं आहे तो व्यापारी इथे सर्व असायचा. हे आमच्या म्हणजे लोक सांगतात, आम्ही बघितलेलं सुद्धा आहे.
एकेकाळी सर्वात मोठी भव्य दिव्य भरणारी हीच बाजारपेठ होती ते ठुणे गाव.
ठुणे गाव म्हणून आपल्याला ही जी ओळख आहे, संत गोरोबा काका यांचे अनेक वंशज या ठिकाणी, कारण हा गोरोबांचा पाडा म्हणून ओळखला जाणारा ठुणे शहापूर तालुक्यातलं हे गाव. बऱ्या मोठ्या दूरवर आपणाला बाजारपेठा जरी बघायला मिळत असेल तर इथली माणसं, इथली परंपरा आणि इथली संस्कृती अजूनही विसरलेली नाहीत. म्हणून सर्वात मोठ्या असणारा बाजारपेठांचं दर्शन आणि संस्कृतीचं खऱ्या अर्थाने हे दर्शन आपणाला ह्या ठुणे गावामध्ये बघायला मिळतंय. आपण जिथून चालतोय इकडे सर्वात मोठ्या बाजारपेठ भरणारं हे ठिकाण होतं. आता आपण गोरोबा जी विहीर आहे, कुंभार जी विहीर आहे, कुंभार झाप आहे, त्या ठिकाणी आपण चाललोय, कारण हे गोरोबा काकांचे वंशज असणारे हे गाव आहे. आणि म्हणून या गावाला जी परंपरा आहे, गावाचा जो इतिहास आहे तो पुरातन काळातला इतिहास आहे. आणि म्हणून आपण दाखवतो हे संपूर्ण मी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो की भल्या मोठ्या दूरवर पसरलेल्या सर्वात मोठ्या व्यापारपेठ असणारं हे ठुणे गाव. आज आपण या कालांतराने गावाचा विकास झपाट्यानं होतोय, पण मात्र ही परंपरा ही आपण भल्या मोठ्या आपण जर जागा पाहिल्या तरी संपूर्ण व्यापारपेठ बसणारं ठिकाण आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष सातत्यानं हे जे गाव आहे ते दुर्लक्षित होत चाललेलं आहे. म्हणून इतिहासाच्या पावलखुणा ह्या मधला नवकेसरीचा घेतलेला स्पेशल रिपोर्ट. ठुणे गावांचं वैशिष्ट्य आहे संत गोरोबा काका यांचे वंशज या गावामध्ये होते. आणि ह्या ठुणे गावचं वैशिष्ट्य असं आहे की 18 पगड आणि 12 बलुतेदारांचं हे गाव आहे. पण या गावामध्ये सर्व बलुतेदार आहे ते गुण्या गोविंदानं राहणारे हे गाव आहे. कारण संत गोरोबा काका गोरोबा कुंभार यांचे वंशज राहणारी अनेक पिढ्यानुपिढ्याने वर्षानुवर्ष माणसं ह्या गावामध्ये आहे. भल्या मोठ्या बाजारपेठा आणि ह्या गावाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आणि म्हणून गेले अनेक वर्षातून ही परंपरा जपणारा हा गाव आहे की ज्या ठिकाणी आपण कुंभार झाप आणि कुंभार विहिरीच्या दिशेने आपण जात आहोत. संत गोरोबा काकांचे पूर्वज या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी आपणाला कुंभार विहीर बघायला मिळते हे गाव आहे, हे ठुणे गाव आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारं गाव आहे, व्यापारपेठेमध्ये असणारं गाव होतं. आता दिवसेंदिवस आपण हे सगळं बदलत चाललंय, पण ज्या ठिकाणी कुंभार विहीर म्हणून प्रसिद्ध आहे आणि ठुणे हे जे गाव आहे ते शहापूर तालुक्यातलं गाव आहे, हीच आहे ती कुंभार विहीर. हजारो वर्षांची परंपरा असणारी हीच ती कुंभार विहीर. आणि माझ्या पाठीमागं आपण विहिरीच्या बाजूला असेल ही कुंभार शेती. हेच ठुणे गावचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे, ही परंपरा आहे, ही संस्कृती आहे. आणि म्हणून हजार वर्षांनी पिढ्यानुपिढी मात्र दुर्लक्षित असणाऱ्या कुंभार विहिरीला आणि कुंभार शेतीला आल्यानंतर इथल्या गावकऱ्यांच्या मनात मात्र आज आनंदाचा क्षण काही वेगळा आहे. इथले स्थानिक माझ्याशी जोडले आहेत, आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे, काय सांगाल?
साहेब नमस्कार. आज आमचं हे तुमचे नव केसरी न्यूजचे माध्यमातून जे मंडळी आलेलं आहे, तर आमच्या ठुण्या गावात त्यांचं आगमन झालं आहे. गावाचे सुद्धा सर्व त्यांनी पाहणी केलेले आहे आणि त्या माध्यमातून जे आमचं त्यांनी सांगितलं हे कुंभार गावाचं एक गाव आहे आणि म्हणून त्याच्यानंतर गावाचं रूपांतर झालं ठुणे गाव. मग त्याचनंतर कुंभार गावाची विहीरसुद्धा या ठिकाणी आम्ही पाहतो आहोत. आणि त्यात पण आणखी एक सांगण्यासाठी तात्पर्य आहे का आमच्या या ठुणे गावाच्या 15 किलोमीटर अंतरावर ठाणे जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध असं मंदिर म्हणजे त्याला म्हणतात टाकी पठार मंदिर. आणि त्या टाकी पठार मंदिराचे मठाधिपती आमच्या ठुणे गावचे सुपुत्र, त्यांचं सध्या नाव रूपांतरण झालेलं आहे, ते म्हणजे फुलनाथजी बाबा महाराज.
टाकेश्वराचे मठाधिपती इथल्याच गावचे सुपुत्र आहेत आणि म्हणून आपण ह्या गावामध्ये आलो आहोत. ह्या गावाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे आणि झाप काय, कुंभार झाप काय याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. बंधू, कुंभार झाप म्हणजे काय?
कुंभार झाप म्हणजे इथे असं आहे की ह्या शेतीला नाव दिलेलं आहे कुंभार झाप. म्हणजे इथे गोरोबा कुंभारांचे वंश राहत होते, म्हणून त्यांना हे आज परत आजा पंजा बसून आमच्या आम्हाला आज परत आठवत नाही का हे कोणी ठेवलं नाही आता, का हे नाव आत्ता ठेवलं असं नाही, हे पूर्वीपासून चालत आलेले नाव आहे.
कुंभार झाप
म्हणजे आमचे आजा बोलत असतील, त्यांचे मुलं बोलत असतील, त्याच्यानंतर त्यांची मुलं बोलत असतील, त्यांची मुलं, आता ते आम्ही बोलतो का हे कुंभार झाप आहे. आणि इथे 3 दिवसाचा महोत्सव होतो विठोबाचा आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण गाव काळ्याचा कीर्तन झाल्यानंतर पूर्ण गावाला वेढा घालून प्रदर्शन घालून आणि ती दहीहंडी कुंभार झाप आहे तिथे फोडली जाते, म्हणजे वाळवंटामध्ये असं वाळवंट म्हणायचं.
म्हणजे तो त्याला पहिला आपण वाळवंट म्हणायचं.
म्हणजे जसं आज परत ह्या गावाला ठुणे आत्ता नाव पडलंय, पण महसूलमध्ये तुम्ही 82च्या पुढे बघितलं, महसूलमधले उतारे काढले तर त्या उतारावर नाव येतो कुंभार गोऱ्याचा पाडा. म्हणजे इथे वंश राहत होते.
म्हणूनच या ठिकाणी संत गोरोबा काकांचे वंशज राहत होते, कारण गोऱ्यांचा पाडा आणि संपूर्ण कुंभार झाप असेल अशा विविध आठवणींचा उजाळा ह्या आपणाला ठुण्यामध्ये बघायला मिळतोय. ह्या विठ्ठल रुक्माई मंदिरांचा इतिहास आहे. हे प्राचीन काळातलं जरी विठ्ठल रुक्माई मंदिर असेल, आता दिवसेंदिवस याचं स्वरूप बदललं असेल तर मात्र आपण विठ्ठल आणि रुक्माई यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. गोरोबा पाडा म्हणून यांची ओळख आहे. आज मात्र दिवसेंदिवस इकडे सगळे बदलत चाललेले आणि हेच ते मंदिर आपणाला आधी भव्य दिव्य जरी बघायला मिळत असेल तर ह्याची परंपरा आहे. ह्या मंदिराची संकल्पना काय होती हे आपण जाणून घेणार आहोत. काका, या मंदिराबद्दलची काय माहिती सांगाल? हे खूप छोट्या पद्धतीचं मंदिर होतं, पुरातन काळातलं मंदिर होतं, आता ते मंदिर एवढं भव्य दिव्य झालेलं आहे, काय सांगाल?
यापूर्वी या गावचं हे मंदिर माझ्या वडिलांच्या समोर मी ऐकलेलं आहे की हे लाकडाचं बनवलेलं होतं आणि तेही लाकडांचं अगदी भव्यदिव्य चांगलं मंदिर होतं. नंतर शासनाकडून काही मदत झाली, गावकऱ्यांनी काही मदत केली आणि हे मंदिर आम्हाला गावाला या पद्धतीनं तयार करता आलं. आम्ही गाववाल्यांनी आजही या मंदिराची, या देवस्थानाची इतकं जतन केलं आहे की ज्या परंपरागत आम्ही एकादशी करतो आहे त्याही एकादशीला भजन होतं आहे. या गावची वारी वर्षातून एकादशीला आमच्या आवडत्या टाकीच्या मठावर जाते. तिथेही आम्ही संपूर्ण गाव त्या दिंडीमध्ये असतो आणि अतिशय आनंदात हे देवाचा उत्सव आम्ही गावाले पार पाडतो.
ही उत्सव कधी पार पाडला जातो?
एकादशीला, कुठली एकादशी? पुत्रदा एकादशीला यात्रेचा कार्यक्रम पार पाडला जातो. तो 3 दिवस असतो.
पुत्रदा एकादशीला हा उत्सव सर्वात मोठा संपन्न होतो. संपूर्ण शहापूर तालुका आणि ठाणे जिल्ह्यातला सर्वात मोठा हा उत्सव आहे, तो या आपणाला ठुणे गावामध्ये बघायला मिळतोय.
त्यावेळेला
काका, हा किती दिवसाचा उत्सव असतो?
हा पुत्रदा एकादशीला 3 दिवसाचा उत्सव असतो. त्या तिन्ही दिवस कीर्तन, भजन, हरिपाठ हे सर्व सतत टालगजर हा सतत चालू असतो 3 दिवस, त्याच्यात खंड पडत नाही.
ह्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची एक जोडलेली नाळ आहे. आपल्या गावामध्ये किती वारकरी संप्रदायांचे लोकांची आहे?
तरी आम्ही आता आमचा इथं सत्संग होतो आठवड्याला, दर रविवारी एक सत्संग होतो. त्या सत्संगामध्ये महिला मंडळ, पुरुष मंडळ जवळजवळ 150 175 लोक सत्संगाला असतात. प्रवचन होतं आहे दर रविवारी ह्या मंदिरामध्ये आणि ते आम्ही त्याच्यात आम्ही 1 तासाचा तो कार्यक्रम असतो. अगदी आनंदात सर्व लोक तो कार्यक्रम ऐकतात, मग त्याच्यातून ज्ञान घेतात आणि संध्याकाळी आपल्या घरी जातात.
ठुण्यामध्ये पुत्रदा एकादशी सर्वात मोठा उत्सव भरतो. संपूर्ण गावामधून दहीहंडी काढली जाते आणि ती दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे आणि म्हणून इथले गावकरी आहेत. काका, हा दहीहंडी उत्सव आपण करता संपूर्ण गावातून मिरवणूक काढल्यानंतर ही कशी असते?
ही एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी. एकादशीपासून इथे यात्रा उत्सव सुरू होतो आणि द्वादशी म्हणजे एकादशी म्हणजे पूर्ण दिवसभर इथे दर्शनासाठी लोक परिसरातील, तालुक्यातील, बाहेरची लोक दर्शनासाठी येत असतात आणि संध्याकाळी कीर्तन, प्रवचन वगैरे असे कार्यक्रम होतात. दुसऱ्या दिवशीही दर्शनासाठी येतात, एक भजन कीर्तन वगैरे हे चालू असते. आणि तिसऱ्या दिवशी इथे दही हंडी इथे फोडली जायची, परंतु इथे म्हणजे काळ्याचं कीर्तन व्हायचं. दही हंडी गावाच्या बाहेर त्याला
काल्याच्या कीर्तनात तर सांगता होते आणि त्यानंतर मग दहीहंडी कुठे फोडली जाते?
तर ती वालवंट म्हणून तिथे असे मांडलं जायचं गावाच्या बाहेर आणि तिथे ती हंडी फोडली जायची. कीर्तन मात्र मंदिरात व्हायचं आणि ती दही हंडी वालवंट म्हणून असं ते बाहेर
मग आजही आपण दहीहंडी कुठे फोडता?
बाहेरच म्हणजे आता इथे फोडतो पण तिथे प्रदक्षिणा करतो.
आणि म्हणून ही परंपरा आहे, ही अनेक वर्ष सातत्यानं जिकडे वाळवंट बोललं जातं, वाळवंटातून संपूर्ण आल्यानंतर ही दहीहंडी फोडली जायची, पण मात्र आता ही दिवसेंदिवस आपण बघू शकतो तीच प्रथा, तीच परिस्थिती आज या गावामध्ये आहे. म्हणून दहीहंडी उत्सव केला जातो. त्याचबरोबर संपूर्ण ही जी एकादशी मानली जाते, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक उत्सव साजरे होतात.
पण संत गोरोबा काका यांचे वंशज असणारे हे गाव आहे, ठुणे गाव आहे, शहापूर जिल्ह्यामधलं, शहापूर तालुका आहे, ठाणे जिल्ह्यातला हा भाग आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असे दुर्लक्षित असणारी काही गावं आहेत, त्या गावांचा इतिहास वेगळा आहे. अनेक वर्षाची बाजारपेठ आहे, तरी देखील मात्र प्रसार माध्यम आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठंही त्याची नोंद नाही. ही शोकांतिका आहे. कारण जर गोरोबा काकांचे वंशज इथं राहत होते, इथं सर्वात मोठी बाजारपेठ होती, 18 पगड आणि 12 बलुतेदारांचं हे गाव होतं. आता दिवसेंदिवस संपूर्ण आपण इथले व्यापारी मंडळी दूरवर गेली, स्थलांतर झाली आणि हळूहळू गावाचं स्वरूप बदलत झालं. पण मात्र अजून ह्या गावाचा जो इतिहास आहे तो प्रत्येक माणसांच्या मनामध्ये बिंबण्यासारखा आहे. हेच खरं या गावाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. कॅमेरामॅन रामदास गोपाळेसह रिपोर्टर सागर पाटील, ठुणे.